चोर सोडून संन्यासाला शिक्षा देण्याचा प्रकार. हो, बरोबर ऐकलंय तुम्ही. अहो, असाच काही प्रकार घडलाय जळगाव महानगरपालिकेत. मागील महिन्यात महानगरपालिकेमध्ये जन्ममृत्यू विभागामध्ये पत्नीच्या जागेवर पती काम करत असताना उघड झालं होतं.
त्याची सदर प्रकार आमच्याही कानावर आल्यानंतर आम्ही सदर विभाग प्रमुखांना त्याचा चौकशी अहवाल मागवलेला आहे. चौकशी अहवाल सादर आयुक्तांकडे आम्ही सादर करू आणि त्यानुसार आयुक्त जे निर्णय देतील तशी आस्थापना विभागाकडून संबंधितांवर कारवाई करण्यात येईल.
त्या महिलेच्या पतीने विभाग प्रमुख डॉक्टर घोलप यांच्या परवानगीनेच काम करत असल्याची कबुली दिली.
मी चार ते पाच दिवसापासून येतोय सर. नाही, सरांना मी विचारलेले आमच्या डॉक्टर घोलप सरांना.
कोणत्या सरांना?
मात्र डॉक्टर घोलप यांनी गठ्ठे उचलण्याची परवानगी दिल्याचं सांगून बचावात्मक पवित्रा घेतला होता.
नाही, नियुक्ती काहीच नाही. त्यांना फक्त म्हटलं हे फक्त त्यांना इथे इथल्या लोकांना जर तात्पुरतं काही गठ्ठे उचलून ठेवायचं असेल तात्पुरतं तर तुम्ही तेवढं करा म्हणलं. बाकी त्यांना सॉफ्टवेअरसाठी आम्ही नव्हतो बसवलं.
सदर प्रकरणावर चौकशी समिती स्थापन करण्यात आली होती. काही दिवसांनी चौकशी अहवालात काय निष्पन्न झालं याची विचारणा केल्यावर कळालं की फक्त कारणे दाखवा नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने महाराष्ट्र महानगरपालिका कलम छप्पन्न नुसार शिस्तभंगाची कारवाई का करू नये याबाबत खुलासा मागवण्यात आला होता. डॉक्टर घोलप यांनी असा काय खुलासा दिला की दोन दिवसापूर्वीच जन्म मृत्यू विभागातील एकूण पाच कर्मचाऱ्यांची तडकाफडकी बदली करण्यात आली. चौकशी अहवाल हे पाच कर्मचारी खरंच दोषी आढळले का? येथील विभाग प्रमुख यांच्यावर परवानगीशिवाय एक अज्ञात व्यक्ती शासकीय सॉफ्टवेअर हाताळू शकतो का, असे प्रश्न उपस्थित होतात.
असा प्रत्येक वेळेस मला मेसेज येतो आणि त्याचा ओ टी पी पण येतो. माझ्या ओकेशिवाय एकही गोष्ट पुढे जाऊ शकत नाही.
आणि हे सर्व प्रकरण ताजं असताना नेहमीच वादाच्या भोवऱ्यात असलेले डॉक्टर घोलप यांना शाहू महाराज रुग्णालय येथील प्रभारी चार्ज त्यांच्याकडे देण्यात आला अशी नामुष्की जळगाव महानगरपालिकेवर आलेली आहे. महिनाभरापूर्वीच मालेगाव येथील बांगलादेशींना दाखले वाटपाबाबत तहसीलदारांना निलंबित करण्यात आले. तसेच नाशिक येथे महिलेने चक्क आपल्या पतीचा बनावट मृत्यू दाखला बनवून प्रॉपर्टीची विल्हेवाट लावली. अशा संवेदनशील जन्ममृत्यू विभागामध्ये असे प्रकार उघडकीस येण्याची शक्यता नाकारता येत नाही. याच जन्ममृत्यू विभागातील एकाच वेळेस पाच कर्मचाऱ्यांची बदली करणे म्हणजे चोर सोडून संन्याशाला फाशी देण्यासारखं आहे. आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे या प्रकरणासाठी दोषींवर कारवाई तसेच त्यांची विभागीय चौकशी करतील का, अशी नागरिक आणि कर्मचाऱ्यांमध्ये कुजबूज सुरू असून घटनेकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.